तर zee चोवीस तासवर आपण राजकीय वर्तुळातली सगळ्यात मोठी बातमी बघितलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाला मिळालेलं आहे. माझ्यासोबत मुख्य संपादक Nilesh Khare सर जोडले गेलेले आहेत. सर, एक राजकीय घटना घडलेली आहे. एक वर्ष यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये आपण चर्चा करत होतो ती सत्ता संघर्षाची, शिवसेना दुभंगलेली त्या संदर्भातली, तो देखील फेब्रुवारीचाच काळ होता. आज एक वर्ष उलटले, फेब्रुवारीतच पुन्हा एकदा निवडणूक आयोगानं निकाल दिलेला आहे राष्ट्रवादी संदर्भातला.
अ, अ, अपेक्षित निर्णय होताच की अशा स्वरूपाचा निर्णय येईल, पण मुख्यतः जो प्रश्न उपस्थित होतोय की शिवसेनेचा निर्णय आला त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयानं अँटी डिफेक्शन लॉ संदर्भातली जी त्यांची सुनावणी होती, त्यावरचं जे त्यांची निरीक्षणं होती आणि त्यावर त्यांनी जे निर्देश दिलेले होते त्या निर्देशांचा विचार करता या निर्णयाला सहजतेनं देणं निवडणूक आयोगाला किंवा विधिमंडळाच्या अध्यक्षांना शक्य होणार नाही अशा स्वरूपाचं एक विश्लेषण होतं.
हम्म.
मात्र निवडणूक आयोगानं आपल्या निरीक्षणानुसार निर्णय दिलाय आणि शरद पवारांसाठी तो खूप मोठा धक्का आहे असं मानायला काही हरकत नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील होईल. जयंत पाटलांनी सांगितलं की सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही जाऊ आणि या निर्णयाला स्टे मिळवण्याचा प्रयत्न करू. सर्वोच्च न्यायालय या निर्णयाला स्टे देऊ शकतं, कारण सर्वोच्च न्यायालयाचेच निर्देश होते आणि त्या निर्देशांचं जर पालन होत नसेल तर निश्चितपणे या ठिकाणी निर्णयाला स्टे मिळू शकतो अशा स्वरूपाची परिस्थिती सध्या तरी दिसतीये.
हम्म.
त्यामुळे शरद पवार आणि त्यांची राष्ट्रवादी ही सर्वोच्च न्यायालयामध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म.
अ, मूळ प्रश्न असा आहे की आजचा हा निर्णय दूरगामी परिणाम करणारे महाराष्ट्राच्या राजकीय भवितव्यावर.
हो.
महाराष्ट्राच्या गेल्या पन्नास वर्षाच्या राजकारणामध्ये जर आपण नजर टाकली तर पन्नास वर्षाच्या राजकारणात दोन नावं ही प्रकर्षाने जाणवतात, ती म्हणजे एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे शरद पवार.
हो.
या पाच दशकांमध्ये या ठाकरे आणि पवार कुटुंबानं महाराष्ट्राच्या राजकारणावर अधिराज्य गाजवलं.
हम्म.
आज हे अधिराज्य जे आहे ते निवडणूक आयोगाच्या माध्यमातून हिरावून घेण्यात आलं, काढून घेण्यात आलं, हिसकून घेण्यात आलं किंवा ती राष्ट्रवादी दुभंगलेली पाहायला मिळाली आणि पुतण्यानंच या ठिकाणी पक्ष टेकओव्हर केला अशा स्वरूपाचं चित्र आहे.
हो.
त्यामुळे येत्या काळामध्ये ठाकरे कुटुंबाचा आणि पवार कुटुंबाचा जो दबदबा महाराष्ट्राच्या राजकारणावर होता तो या ठिकाणी संपला अशा स्वरूपाचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. आणि या निमित्तानं हे स्पष्ट होत आहे की शरद पवार नावाचं गारूड किंवा ठाकरे कुटुंब नावाचं जे गारूड होतं त्या गारुडाला एक मोठा धक्का या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या माध्यमातून मिळालेला आहे. आणि निवडणूक आयोग हे एक इंडिपेंडंट बॉडी आहे कॉन्स्टिट्यूशनमधली, तिला सहजतेनं सर्वोच्च न्यायालयाला हस्तक्षेप करता येत नाही किंवा इतर कोणालाही त्या निवडणूक आयोगाच्या निर्णयांमध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसतो.
हम्म. हम्म.
या अगोदरच्या अनेक प्रकरणांमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये निर्णय गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाच्या निर्णयामध्ये आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही अशा स्वरूपाचे निर्वाळे दिलेले आहेत.
हो.
त्यामुळे सहज सोपी आता ही लढाई राहिलेली नाही, कारण निवडणूक जवळ आलेली आहे. निवडणूक जवळ आलेली असताना राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह आणि पक्ष दोघंही शरद पवारांच्या हातातून काढून घेतलं जाणं, ज्या नव्याण्णव साली ज्या पवारांनी अगदी रात्रीतून पक्ष उभा केला, अनेकांना बरोबर आणलं आणि त्यातून काँग्रेस विरोधी एक ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला, ती ताकद आज पूर्णतः मोडकळीस निघाली आणि ही पूर्ण ताकद एन डी ए बरोबर किंवा भाजपबरोबर आपल्याला जाताना पाहायला मिळते अशा स्वरूपाचं चित्र आहे.
हम्म. हम्म. हो, अगदी सर, जसं तुम्ही आत्ता म्हणालात की दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे आजचा निर्णय, पण आपल्याला माहिती आहे की शरद पवार एका पावसात भिजतात आणि निवडणुकीचं चित्र पूर्ण बदलतं. आता पुन्हा उद्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी त्यांना नवीन चिन्ह आणि पक्षाचं नाव ठरवायचं आहे. तुम्हाला असं वाटतं किंवा आगामी काळामध्ये ह्या निकालाचा परिणाम देखील किंवा याचे काही परिणाम पवारांच्याच बाजूने जाताना दिसतील?
मुळात ही राज्यसभेची निवडणूक शरद पवार लढतील किंवा राष्ट्रवादीतला पवार शरद पवार गट लढवेल अशी शक्यता नाही.
हम्म.
आता त्यांच्याजवळ बारा ते तेरा आमदारांचं संख्याबळ आहे आणि बारा तेरा आमदारांच्या संख्याबळावर तुम्ही राज्यसभेची निवडणुकीचा एक उमेदवार निवडून आणू शकत नाही. साधारण चौवेचाळीस आमदार तुमच्या पाठीशी असले तर एक खासदार तुम्ही निवडून आणू शकतात. या परिस्थितीमध्ये ते आमदार निवडून आण खासदार निवडून आणण्याच्या परिस्थितीत नाही.
जसं आपण आत्ता मुद्दा त्यावरती बोलत होतो की आगामी काळातल्या निवडणुकीवरती त्याचा विपरीत उलटा परिणाम होताना पाहायला मिळू शकतो.
शरद पवार ह्या नावाचं जे वलय आहे ते वलय कायम राहणार, ते अचानकपणे संपणार नाही.
हम्म.
कुटुंब म्हणून जे वलय आहे ते संपलेलं असतं. आणि या ठिकाणी महाराष्ट्राची जी जनता आहे, महाराष्ट्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत ज्यावेळेला भाजपची लाट होती त्याही वेळेला पूर्णतः भाजपबरोबर गेलेला महाराष्ट्र दिसला नाही.
हम्म.
किंवा दोन हजार एकोणीसला ज्यावेळेला नरेंद्र मोदी पूर्ण भरात होते आणि सहजतेनं सत्ता हातात येते, तीनशे तीस खासदार निवडून येत आहे, तीनशे तीन खासदार निवडून येत आहे, अशा स्वरूपाची जी परिस्थिती होती त्याही परिस्थितीत महाराष्ट्र हा पूर्णतः भाजप प्रणित अशा स्वरूपाचं चित्र देणारा नव्हता.
हो.
महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची एक विचारसरणी जी आहे ती तळागाळापर्यंत रुजलेली आहे. गावागावामध्ये आजही काँग्रेसचा कार्यकर्ता आहे आणि तो कार्यकर्ता आणि त्याच्या माध्यमातून काँग्रेसला असलेलं बळ हे काँग्रेस पूर्णतः संपू देत नाही.
हम्म. हम्म.
किंवा शिवसेना, शिवसैनिक जो गावागावातला तळागाळातला आहे तो अद्यापही पूर्णतः शिंदेबरोबर गेलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेची, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला निश्चितपणे काही मतं पडताना दिसतील. इथे शरद पवारांच्या माध्यमातूनही काही मतं निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाताना पाहायला मिळतील. तर काँग्रेसची स्वतःची अशी एक जमापुंजी आहे आणि त्याची गोळाबेरीज करता चांगले सीट्स जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये या तिघ पक्षांच्या आघाडीच्या माध्यमातून येताना पाहायला मिळतील. त्यांना बळ मिळतंय ते आंबेडकरांचं, प्रकाश आंबेडकरांचं, त्यामुळे तिथेच दहा ते बारा टक्के मतं ही प्रकाश आंबेडकरांकडे दलित मतं आहेत महाराष्ट्रातली, त्यातली अगदी पाच सात टक्के जरी वळली तरी एक मोठा बदल महाराष्ट्रात दिसू शकतो.
हो.
आणि त्यामुळे महाराष्ट्रातली जनता ही खरी न्यायाधीश आहे. येत्या काळामध्ये ती काय निकाल देते याकडे सर्वांचं लक्ष असेल. त्यामुळे सर्वोच्च निका न्यायालय काय म्हणतं, निवडणूक आयोग काय म्हणतं, याही पेक्षा कोणाहीसाठी, मग तो भाजपसाठी असो, राष्ट्रवादीसाठी असो, काँग्रेससाठी असो, जनतेचं न्यायालय हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
हो.
आणि जनता महाराष्ट्रातली काय विचार करते आणि कसा कौल देते याकडे असंच सर्वांचं लक्ष लागलेलं असेल. घोडा मैदान खूप दूर नाही, घोडा मैदान हे पाच ते सहा महिन्यावर आहे, त्यामुळे तिथे काय निकाल लागतो याकडे सर्वांचं लक्ष असेल.
हो. अगदी सर, तुमच्या बोलण्यात उल्लेख आला तो आघाडीचा.
महाविकास आघाडी आहे, पण एक देश पातळीवर जर विचार केला, कारण लोकसभेची निवडणूक अगदी जवळ आली आहे, तोंडावर आलेली आहे, इंडिया आघाडी होऊ घातलेली आहे. जसं तुम्ही प्रकाश आंबेडकरांबद्दल म्हणालात की दहा ते बारा टक्के मतं तिथेही वाढतील, मात्र तेच प्रकाश आंबेडकर सरळ म्हणतात की इंडिया आघाडी आता राहिलेली नाही, ती पूर्णपणे मोडीत निघालेली आहे.
अगदी बरोबर आहे.
अशा परिस्थितीत शरद पवारांच्या बाजूने लागलेला हा धक्कादायक निकाल त्यावर कसा परिणामकारक ठरू शकतो?
नाही, मुख्यतः एक सांगू, एकदा धक्क्यातूनच आघाडी एकत्र आली आहे महाराष्ट्रात.
हो.
म्हणजे राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी राहिली नसेल पण महाराष्ट्र आघाडी शाबूत आहे अजून, अजून तरी शाबूत आहे.
हम्म, हम्म.
उद्या काय होईल माहित नाही, आंबेडकरी वेगळ्या वाटेने परत निघतील का किंवा अजून काय होईल ते सांगता येत नाही, पण आज तरी महाराष्ट्र आघाडी जी आहे ती कायम आहे.
हो.
आणि या परिस्थितीमध्ये बारा टक्के आंबेडकरांजवळ जरी असली तरी ती का बाराचे बारा टक्के पवारांना किंवा ती शिवसेनेला किंवा काँग्रेसला जाणार का, तर ते शक्य नाही.
नाही.
त्यातले काही टक्के मतं हे आघाडीकडे जाताना पाहायला मिळतील. पण राजकारणामध्ये किंवा निवडणुकांमध्ये आपण बघितलं दोन ते तीन टक्के मतांचं अंतर हे पूर्ण सत्ता बदल करणारं असतं.
हम्म, हम्म.
त्यामुळे आज असं म्हणणं की नाही निकाल एकतर्फीच लागतील अशी परिस्थिती महाराष्ट्रात नाही. राष्ट्रीय पातळीवर निश्चितपणे भाजपला पर्याय नाही अशा स्वरूपाचे चित्र आहे. महाराष्ट्र भाजप सत्तेत येणार, भाजपला तीनशे साठ ते तीनशे पासष्ट जागांचं जे टार्गेट आहे त्यापैकी मोठ्या प्रमाणावर जागा या भाजपला मिळतील यात काही शंका नाही. पण महाराष्ट्रात जे होऊ घातलंय त्यामध्ये सहजतेने एकाच्या वाटेला कोणाला मत जाईल अशी ही परिस्थिती नाही. अजित पवारांनी पक्ष घेऊन गेलेले असले तरीही जी म विचारसरणी आहे ती बरोबर जाईल का हाही मुळात प्रश्न असेल.
हम्म.
आणि त्यामुळे सहज सोपं गणित महाराष्ट्रातलं नाही आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे देशव्यापी राजकारणाशी आता थेटपणे जुळवता येतं अशी परिस्थिती दिसत.
अगदी. आता आपण let's move on. आपण म्हणू की पवारांसाठी हा धक्का आहे, शरद पवारांसाठी, पण यापुढे अजित पवार पर्व सुरू होईल नव्या अर्थानं. राष्ट्रवादी जसं त्यांची इच्छा होती की तरुणांना संधी मिळावी, सातत्यानं ते म्हणत होते. गेल्या वर्षभर आपण ऐकतोय की ती ऐतिहासिक सभा झाली ज्यात त्यांनी उघडपणे सांगितलं की तुम्ही राजीनामा देऊन बाजूला व्हा. त्यानंतर आता अजित पवारांचं एक वेगळं पर्व सुरू होईल.
नाही, मुळात अजित पवारांचं नवं पर्व सुरू होईल तर जे कार्यकर्ते बरोबर गेलेत ते जुनेच आहेत, आमदार जे गेलेत ते न जुनेच गेलेत, न नगराध्यक्ष किंवा नगरसेवक जे गेले ते ते जुनेच गेलेत.
हम्म. हम्म. हो. हम्म.
त्यामुळे नवीन पर्व सुरू व्हायला नव्या कार्यकर्त्यासाठी जागा जी आहे ती काय अजित पवारांकडे तेवढी सहज सोपी उपलब्ध नसेल, ती शरद पवारांच्या पक्षात असेल, कारण तिथे उमेदवारच नसेल.
हम्म, हम्म.
त्यामुळे जो जो नाराज तो शरद पवारांचा अशा स्वरूपाचं चित्र असेल.
हम्म,
किंवा आपण शिवसेनेचा जरी उल्लेख केला, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचा, तरी पण जे जे ज्या ज्या पक्षातले नाराज आणि ज्यांची विचारसरणी हिंदुत्ववादी आहे त्यांचं आश्रयस्थान
हम्म. हो. उद्धव ठाकरे.
शिवसेना उद्धव ठाकरे अशा स्वरूपाचं असेल. त्यामुळे ज्या वेळेला काही पक्ष एकत्र येतात त्यावेळेला त्यातले काही नाराजही होतात आणि या नाराजांची जागा जी आहे ती अशा विरोधकांकडे उपलब्ध असते.
हम्म.
आणि त्यामुळे ती जागा जी आहे नव्यानं राजकारण उभं करण्याची जी संधी आहे ती नव्या पिढीसाठी किंवा दुसऱ्या रांगेतल्या तिसऱ्या रांगेतल्या फळीसाठी ही या छोट्या छोट्या पक्षांमधून तयार होईल आणि त्यातून पर्याय उभे राहतील.
हम्म.
आणि राजकारण हे स्वतःचा पर्याय स्वतः आपोआप शोधत असतं. आणि म्हणजे भाजप काँग्रेसला पर्याय भाजप, हा जनमानसाने निवडून दिलाच. काँग्रेस हे काही कवचकुंडल घालून आलेलं नव्हतं, काँग्रेस कधीतरी जाणार होतं, तसं भाजपही हे कवचकुंडल घालून आलेलं नाही, पंचवीस वर्ष भाजप राहील. पण पर्याय आणि बदल हा स्थायी भाव आहे या समाजाचा, त्यामुळे तो स्थायी भाव जो आहे तो कधी ना कधी समोर येताना पाहायला मिळेल आणि त्यातून बदल घडेल आणि तो भाजपमध्ये पण घडेल.
हम्म हम्म
भाजप पण सातत्यानं बदलांना सामोरं जातंय म्हणून टिकतंय, अन्यथा भाजपही टिकलं नसतं.
हो.
त्यामुळे बदल होणार आणि बदलाला कोणताही पर्याय नसतो.
दोन शब्द, अदृश्य शक्ती, हेच दोन शब्द एकनाथ शिंदेच्या देखील तोंडी होते गुवाहाटीमध्ये, आपण सगळ्यांनी ऐकलं. महाशक्ती आहे, अदृश्य शक्ती आहे, तेव्हाची एक वेगळी परिस्थिती आणि आत्ताची सुप्रिया सुळेंची अदृश्य शक्ती म्हणण्याची एक वेगळी मानसिकता.
मुख्यतः त्यांचा इशारा कोणाकडे होता ते स्पष्टपणे दिसत होतं.
हम्म
त्यांना साहजिक आहे, सत्ता ज्याच्याकडे असते त्याच्याकडे ती अदृश्य शक्ती असते आणि ही अदृश्य शक्ती वेळोवेळी ज्याच्याकडे सत्ता आहे त्याने ती वापरलेली आहे. फक्त ती अदृश्य शक्ती की कोणत्या पातळीपर्यंत वापरायची आणि कुठे थांबायचं याचा एक नियम असतो, एक थोडं एक प्रथा परंपरा असते.
हो.
तर त्या प्रथा परंपरा तुटल्या आहेत का अशा स्वरूपाची शंका या ठिकाणी येते आणि त्यामुळे पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस हा अजित पवारांकडे जाणार ते सत्तेबरोबर आहेत, त्यांच्याच वाट्याला तो पक्ष येणार हे जवळजवळ निश्चित होतं आणि त्याचकडे इशारा करताना मुळात सुप्रिया सुळे या ठिकाणी दिसत आहे. पण त्यांचं एक वाक्य जे उद्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होणार आहे ते म्हणजे शरद पवारच आमचे अमिताभ बच्चन आहे.
अमिताभ बच्चन.
साहजिक आहे, शरद पवारांचं भिजणं, त्यातून महाराष्ट्राला उत्तम असे खासदार आमदार मिळवून देण्याचा प्रयत्न करणं, यात पवारांबद्दलचा आदर हा प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला आहेच, वरिडा वडीलधाऱ्यांबद्दलचा प्रत्येकाला असतो, तसं त्यांच्याबद्दलचाही आहे.
हो हो हो
त्यामुळे तोच आदर इथे व्यक्त होताना पाहायला मिळाला. उद्या आपल्याला स्पष्ट चित्र होताना पाहायला मिळेल की सर्वोच्च न्यायालयात कशा स्वरूपाचं अपील राष्ट्रवादी काँग्रेस करणार आणि निवडणूक आयोगात जे तीन नावं द्यायचे आहेत ते उद्या आपल्याला समोर येताना पाहायला मिळतील.
हम्म.
त्यामुळे शरद पवारांच्या नव्या पक्षाचं नाव काय असेल हे आता उद्या आपल्याला स्पष्ट होताना पाहायला मिळेल.
सर, अगदी एक शेवटचा प्रश्न. दोन हजार तेवीस मधला सत्ता संघर्ष आपण पाहिला, त्याचं काय निकाल लागले ते आपण पाहिले आणि आत्ताचा हा निकाल, महाराष्ट्र राजकीय दृष्ट्या नकोसे बेंचमार्क सेट करतोय?
नाही, महाराष्ट्र म्हणून बेंचमार्क नाही येत.
तुम्ही
ह्या जो जे स्वरूप आहेत, जे निकाल येत आहे, या निकालांचा संदर्भ तयार होतो न्यायिक प्रक्रियेमध्ये आणि तो संदर्भ हा पुढच्या अनेक प्रकरणांमध्ये वापरला जातो.
हम्म लागू असतो.
त्यामुळे निवडणूक आयोगानं आज दिलेला जो निकाल आहे हा पुढच्या अनेक खटल्यांमध्ये लागू होईल. इतकंच नाही तर संसदेने एक नवी अँटी डिफेक्शन लॉ जी आहे मुळात म्हणजे पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत नवीन सूचना आणि त्यातले बदल करण्यासाठी जी एक नवीन समिती स्थापन केलेली आहे.
हम्म हो. हम्म
पण अशा स्वरूपात जर अँटी डिफेक्शन होणार असेल तर ते अँटी डिफेक्शन पुढच्या काळात चालणार आहे का? म्हणजे आज भाजप सत्तेवर आहे, उद्या भाजप जर सत्तेवर नसली तर त्या काळात असे प्रकार घडले तर काय, असे प्रश्न निश्चितपणे उपस्थित केले जातात, विरोधकांकडूनच ते केले जातात.
हम्म हम्म
पण जे येतंय समोर ते खूप सुखावं आहे असं नाही. म्हणजे शरद पवारांचा पक्ष फुटला काय यातून सर्वसामान्य जनतेला काही त्रास होत नाही, पण राजकारणाची दिशा ज्या स्वरूपात बदलते त्यातून राज्याचं जे नुकसान होतं, राज्य म्हणून आपण सातत्यानं अधोगतीला जातोय आर्थिक पातळीवर आणि राजकीय पातळीवर आहे.
हम्म.
आणि त्यातून जी एक विश्वासार्हता असते महाराष्ट्राबद्दलची की इथे राजकीय स्थिरता आहे, इथे कायदा सुव्यवस्थेची स्थिरता आहे, ही स्थिरता ही महाराष्ट्रातून कायमस्वरूपी निघून जातानाचं चित्र तयार होतं आणि त्यातून गुंतवणूकदार येत नाही, गुंतवणूकदार येत नाही, रोजगार येत नाही, रोजगार येत नाही, पैसा येत नाही, पैसा येत नाही, परत मग तेच चक्र चालू होतं.
हो, वर्तुळ सुरू राहतं.
अगदी.